वंचितच्या श्रीमती मालती ढोमसे यांचे नाशकात शक्तीप्रदर्शन करत नामांकन अर्ज दाखल. दिंडोरी लोकसभेचे उमेदवार श्रीमती मालती थविल ढोमसे यांचा उमेदवारी नामांकन अर्ज भरण्यासाठी विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच फुले शाहू आंबेडकर चळवळीत काम करणारे असंख्य अनुयायी यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. सर्व राजकीय पक्ष भ्रष्टाचाराच्या जाळ्यात व्यापलेले आहेत. तसेच ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं म्हणून शेतकऱ्यांसह शेतमजूर जनतेमध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड रोष असल्याने अबकी बार नया खासदार म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघात नवीन चेहरा हा वंचित बहुजन आघाडीच देऊ शकते. दिंडोरी लोकसभेच्या निवडणुकीत मालती ढोमसे यांचा विजय हा दाराच्या उंबरठ्यावर असल्याचं वंचित बहुजन आघाडी युवक प्रदेश सदस्य चेतन भाऊ गावंडे यांनी सांगितलं आहे. यावेळी राहुल ढोमसे, पवन भाऊ पवार, अविनाश शिंदे, पंडित नेतावटे, संजय पगारे, भाऊसाहेब जाधव, श्रावण देव देवरे, दयानंद जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
की दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा शेड्यूल ट्राईबसाठी राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघामधून पाठीमागच्या वेळेस निवडून गेलेल्या भारतीताई पवार या केंद्रीय राज्यमंत्री राहिलेल्या आहेत. या केंद्रीय मंत्र्याच्या घरात तुमच्यासाठी ब्रेकिंग न्यूज देतो, एकशे आठचा ठेका त्यांच्या घरात आहे आणि त्या आज एकशे आठची काय हालत करून ठेवली आहे. ज्या आदिवासी भागामध्ये गर्भवती महिला नाशिक नाशिककडे येतात त्यांच्या अक्षरशः मृत्यू होतात. मग लालच आहे अशा मंत्रिपदावरती आणि ह्या मंत्रिपदाला प्रश्न विचारण्यासाठी, चॅलेंज देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने एका शेतकऱ्याच्या लेकीला, शेतकऱ्याच्या सुनाला उमेदवारी दिलेली आहे.
मराठा आरक्षणाबद्दल काय भूमिका आहे?
मराठा आरक्षणाबद्दल भूमिका सातत्यानं बाळासाहेब आंबेडकर सांगतात की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. मनोज जरांगे पाटलांनाही काही लिगल ॲडवाईसची गरज आहे, ती गरज आम्ही भागवणार आहोत, आम्ही देणार आहोत. आणि मनोज जरांगे पाटलांच्या पहिल्यापासून जो आंदोलनाला पाठिंबा बाळासाहेबांनी दिलाय, तर जरांगे पाटलांनी सुद्धा बाळासाहेबांना पाठिंबा दिलाय, अकोल्यामधून निवडून यायला सांगितलंय. आणि जरांगे पाटील स्वतः बोलले महाविकास आघाडीलाही पाडा, महायुतीलाही पाडा. आता जनतेला कळायला पाहिजे, महायुती संपली, महाआघाडी संपली, राहिली एकच पर्याय महाराष्ट्रात, ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी. हा पर्याय जनता स्वीकारणार आहे.
भगरे, भारती पवार सारखे मातब्बर उमेदवार समोर आहेत, आपण त्यांना टॅकल कसं करणार, फाईट कसं करणार?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुमच्याच मीडियाचे मी धन्यवाद मानल की भारत भगरे सरांची रॅली झाली आणि दुसऱ्या दिवशी मीडियावरती भाडोत्री लोकांची व्हिडिओ व्हायरल झाली. आज माझं मीडियाला पण चॅलेंज असेल की तुम्ही आमच्या कोणत्याही माणसाच्या पुढं बूम घेऊन जा, तो त्याची भूमिका, बाळासाहेबांबद्दलचं प्रेम, वंचितबद्दलची त्याची स्पष्टता स्पष्टपणे तुमच्या पुढे मांडेल, उमेदवाराचं नाव सांगू शकेल. त्यामुळं आमच्याकडं नॅचरल मतदान आहे. आम्हाला पैशांची यंत्रणेची आम्ही पूर्ण म्हणजे वापर करायची गरज नाहीये. त्यांच्याकडं आज ते त्यांच्याच खिशातले पैसे घेतात, लोकांना देतात आणि परत म्हणतात की स्टेजवर येऊन मला दे. ही जी भगरे सरांची वृत्ती आहे ही आम्ही चांगली ओळखली आहे. साठ साठ पासष्ट पासष्ट लाख संपत्ती एका जिल झेडपीच्या शिक्षकाची राहू शकत नाही. त्याच्यामुळं भगरे सर नावच घेतो, श्रीराम शेट्टे साहेबांना उभं केलेलं बुजगाव नाही, त्याला आम्ही जुमानत नाही.
आणि मागासवर्गीय मतांचं थोडंसं विभाजन होत आहे, तर याकडे आपण सगळे एकत्रित कसं करावं?
विषय असा आहे की प्रस्थापितांना शेड्यूल ट्राईब मतदारसंघामध्ये जो हस्तक्षेप करायचा असतो, प्रस्थापित राजकारणात त्यांचे गड राखायचे असतात. त्याच्यामुळं प्रत्येकजण प्रत्येकाच्या सोयीनं उमेदवार उभा करायचा प्रयत्न करत असतो. एकमेव वंचित बहुजन आघाडी असा पक्ष आहे की त्या पक्षानं आतापर्यंतच्या विस्थापित समूहांना उमेदवारी देण्याचा प्रयत्न केलाय. आज मालतीताईंच्या रूपानं तुम्ही बघितलं असेल, सासरी शेती करतायत, माहेरी शेती करतायत, शेतकरी कुटुंबातली पोरगी आहे, आदिवासींची लेक आहे, मराठ्यांची सून आहे, दोन्ही समूहांचा फायदा आम्हाला होणार आहे आणि आमचं सीट हे आज विजयाच्या उंबरठ्यावरती आहे. लोक
वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
जरांगेंचा पाठिंबा आहे हे तुम्हाला मतदानाच्या I think तीन ते चार दिवस अगोदर कळेल. जरांगे पाटील जी भूमिका घेत आहे, तर पाठिंबा म्हणजे ऑफिशियली ते दोन तीन आपल्याला मतदानाच्या शेवटच्या दोन तीन दिवसापर्यंत वाट बघावी लागेल. परंतु पाठिंबा देण्यापेक्षा लोकांना कळलंय महाविकास आघाडीला पाडायचंय, महायुतीला पाडायचं, आणखी काय सांगावं जरांगे पाटलांनी.
प्रकाश आंबेडकर, जरांगे पाटलांच्या एकंदरीत सभा किती आहेत एकत्रित?
प्रकाश आंबेडकर आणि जरांगे पाटलांच्या सभांचं तसं शेड्यूल बघितलं तर आमच्या पहिल्या सभेचं शेड्यूल आम्हाला मिळालेलं आहे. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब अकरा मेला नाशिकमध्ये येत आहेत, दिंडोरीमध्ये येत आहेत. अकरा मेला प्रकाश आंबेडकरांची तोफ इथं धडाडणार आहे. आणि जरांगे पाटलांच्या बाबतीत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष निर्णय घेतील, प्रदेशाध्यक्ष निर्णय घेतील आणि त्या दृष्टीने आम्ही मतदारसंघामध्ये काम करू.